घर पाडायच्या आधी अक्षरशः माझ्या आई वडिलांनी येऊन दोन तीन वेळा धमकी दिली. एक वेळ हनुमान जयंती दिवशी आलीत घर पाडायला, त्यावेळी मी तिथं होते उपस्थित. त्यामुळं काय केलं, आई कोर्टात होती, मी जाऊन घरावर बसलो. ते पण व्हिडिओ सगळ्या गावभर व्हायरल झालं. त्यानंतर त्यांनी काय केलं, तसं ऐकना, घर हे पाडता येईना म्हणून सगळ्यांनी विचार केला आणि घराच्या भोवतीनं मोठे मोठे डबरे पाडले. का तर आई माझ्या वडिलांना दिसत नाही, चाचपत चाचपडत जात्यात, पण डबरे पाडले, त्यात पाणी सगळ्या गावाचं घाण पाणी सा सांडलं, साचवलं त्यात. ढास तेन एवढं झालेलं की बास. परत साप पण तिथं दोन तीन साप पण येऊन गेले. तशात माझे आई वडील राहत होते. तेवढं करून पण ती गप्प बसली नाहीत. शेवटी लाईट कट केली. जवळजवळ गौरी गणपती दिव्यावर, माझ्या आईच्या घरात गौरी गणपती दिव्यावर होते. दिवा चालू होता, वडील एक ठिकाणी झोपलेलं आणि गौरी गणपती बसवलेली. जवळजवळ सहा महिने सहा महिने नाही सहा महिने बिन लाईटचं माझ्या आई वडिलांनी काढलं तिथं. नंतर पाणी कट करायला आली, पाण्याच्या पायपा कट केल्या तिने. म्हणजे जेवढा छळ करता येईल एखाद्या बाहेर देशद्रोहाला जेवढी हे देत नाहीत, शिक्षा देत नाहीत, तेवढी शिक्षा माझ्या आई वडिलांनी दिली सत्ताधाऱ्यांनी. आणि माझ्या आई वडिलांनी तिथनं बाहेर तरी पण कुठं जायचं दुसरं काय, कुठं इथं आमचं काय नाही, हा या घरावरच आम्ही साधेपणानं माझ्या आई बाबाने काढलं आयुष्य. त्यामुळे हाय तिथंच बसलेत, आम्हाला कोण काढत नाहीत, राहू देत, कुठं तर देतील. एवढं होऊन सुद्धा माझा बाबा म्हणत होत, हा शिवसाहेब चांगला आहेत, आपल्याला देतील कुठं तर आणि मग काढतील. पण ह्या वाद्यानं आला आणि जे बुलडोजर लावला ते सगळं जमीनदोस्त करून टाकलं. त्यानं पुढचा मागचा काय विचार केला नाही. नाही कुठं जातील पावसात, पाडलं आणि घरात जाऊन बसलीत सगळी जण. आणि आम्ही पावसात एवढ्या ह्याच्यात कायदा सांगतोय, पावसात भर पावसात किंवा राहत्या घरात किंवा चूल पाडायला अधिकार नाही, पण ह्यो अधिकार कुणाला? सत्ताधारी लोकांना फक्त. सर्वसाधारण कुठला कायदा लागू होत नाही. राहतं घर पाडलं, चुलीवरच्या भाकरी तशाच पडल्या होत्या, मांजराची पिल्ली होती आमची चार पाच, ती पिल्ली सुद्धा मेली त्या घराखाली. पिल्ली काढतो, ती मांजराला बाहेर काढतो म्हटलं तरी ऐकलं नाही, सगळी पिल्ली मरून पडली होती मातीत. जेवण सुद्धा सगळं तसंच, परत कुत्र्यांनी येऊन खाल्लं तिथं जेवण ढिगाऱ्यावर अक्षरशः. एवढं सगळं केलं, पाडलं. मला एकच म्हणायचं, एवढी हिंमत होती तर कधी माझ्या पैलवानाला हात लावायला पाहिजे होता. मी पैलवानाच्या नावाने लय आक्रोश केला तिथं. का तर आम्हाला पैलवानाच्या तिथं प्रत्येक जण घाबरते, पण आम्हाला अक्षरशः मामासारखं पैलवान म्हणजे आम्हाला आधार होता. तुमच्यात हिंमत होती का नाही पैलवानाच्या शेडला हात लावून दाखवा तुम्ही.
आणि तो तुमचा सगळा हिशोब केल्याशिवाय सोडणार नाही तुम्हाला, सगळा हिशोब करणार. तुमच्या ह्याच्यात आहे का नाही, सगळा सगळा हिशोब करणार. नगरपालिका पाडली वडगावमध्ये, नगरपालिका बांधायला एक पण पोरग इंजिनियर झालं नाही, सगळी अशिक्षित आहेत. का तर इंजिनियर सुद्धा बाहेरचे, ह्यांच्या जवळचे सगळे, पाडणारे कंत्राटदार ह्यांच्या जवळचे सगळे, भंगार गोळा करायला ह्यांच्या जवळचे सगळे, सगळं गोळा करून न्यायला ह्यांच्या जवळचे सगळे. वडगाववाल्यांनी काय करायचं? वडगाववाल्यांना नाही काय आहे का तर सत्ताधारी पक्ष, सत्ताधाऱ्यांच्या ह्याच्यात नाही किती किती कमवून काय करणार? गरिबाच्या मड्यावरचं लोणी खाणारे किती जण आहेत इथं, हे आपण सर्वसामान्य लोकांनी ओळखून काय करायचं काय नाही ते आपल्या आपण ठरवायचं. आता वाटायला लागलेत सगळीकडं मटणं, बोकडं, बकरी सगळी वाटायला लागल्यात, पण बोकडं आणि मटणं खाऊन निकमांच्या सारखी अवस्था करून घेऊ नकासा. आपल्याला स्वाभिमानानं जगायचं असेल तर सर्वसामान्याला जाणणाराच आपल्याला वाली पाहिजे आणि हा वाली निवडायचा आपल्या हातात आहे. ही संधी गेली की परत आपल्याला संधी लवकर मिळणार नाही आणि ही संधी आपण घालवू नये. माझ्या अशी कळकळीच्या सगळ्याच विनंती आहे, माझी लय अतिशय मनापासून कळकळीची विनंती आहे.